Shri Swami Samarth. Vitthal विटेवर का उभा आहे? विठ्ठल, विठोबा आणि कृष्ण एकच आहेत का? विठोबांची रखुमाई म्हणजे रुक्मिणी हे तर उघड आहे. श्रीकृष्ण हा विष्णूंचा आठवा अवतार आहे, तर pandurang हे विष्णूंचेच रूप आहेत. भक्त पुंडलिकाच्या भक्तीने प्रसन्न होऊन pandurang जेव्हा पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी अवतीर्ण झाला, त्यावेळी पुंडलिक भीमा नदीच्या तीरावरील वाळवंटात आपल्या माता-पित्यांची सेवा करीत होता. ती सेवा अर्ध्यावर सोडून प्रत्यक्ष भगवंताला भेटायला सुद्धा तो तयार नव्हता. त्याने काही काळ थांबावे देवा असं pandurang आला सांगितलं, पण आलेल्या पाहुण्यांचे स्वागत तर केलेच पाहिजे. त्या ठिकाणी त्याला बसण्यासाठी पाट किंवा सतरंजी तो कुठून आणणार? त्यावर pandurang आने मी कुठे उभा राहू असं विचारताच पुंडलिकाने जवळच असलेली एक वीट श्री विष्णूंच्या दिशेने भिरकावून दिली आणि तिच्यावर थोडा वेळ उभे राहण्याची विनंती केली. पुंडलिक करत असलेल्या आई वडिलांच्या भक्तीने pandurang प्रसन्न झाला. त्या विटेवर उभा राहून तो विठ्ठल झाला, तो कायमचाच, अशी त्याची कथा आहे. तेव्हापासून वारकरी बोला पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय असं pandurang आचंच नाव घेतात. विष्णू या शब्दाच्या पुढे इष्ट इटू असा अपभ्रंश होता, त्याचा विठोबा झाला आणि विष्णू म्हणजेच कृष्ण, कृष्ण म्हणजेच कान्हा आणि त्यावरूनच कानडा हे नाव आले अशी उपपत्ती सांगितली आहे. विठ्ठल कानात मासे का घालतात? खरं तर विठ्ठलाच्या कानी मासे नसून ती माशांच्या आकारांची कवचकुंडले आहेत. एका विठ्ठल भक्ताच्या भक्तीवर भाळून विठ्ठलाने माशांना त्याच्या कानात स्थान दिले होते. यामागील कथा अशी आहे की एकदा एक कोळी pandurang आला भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊन देत नाहीत. का? कारण तो एक मच्छीमार असतो आणि तसाही तो उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात, ते पण दोन. बाकीचे म्हणतात pandurang देव आहेत, त्यांना मासे का देताय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांना. तेव्हा pandurang खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय? त्याच्याकडे काही नसले तरी तो देतोय, त्याकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आनंदाने आणि मनापासून स्वीकारणार, मग ते काहीही असू द्या. कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांवर प्रेम करतो. असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात.
आपल्याला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.